शरद पवारांनी अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांना परत घेण्याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यासोबतच 1 जुलैपासून फौजदारी कायद्यात काही बदल होणार आहेत. त्या बदलांचा आढावा देखील आपण घेणार आहोत. तसंच हिजाब बंदी विरोधातली याचिका मुंबई न्यायालयानं फेटाळली असून विद्यार्थ्यांना दिलासा देण्यास नकार दिलाय. तर आज T20 world कपमध्ये भारत आणि इंग्लंड यांच्यात सेमीफायनलचा सामना रंगणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 27 जून, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राजकारणाची. लोकसभा निवडणुकीतल्या अजित पवार गटाची कामगिरी निराशाजनक झाली. त्यानंतर आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गटबाजीला उधाण आलंय. पक्षातल्या काही आमदारांमध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार पक्षात पुन्हा सामील होण्याची चर्चा सुरू आहे. या दरम्यान शरद पवार यांनी अजित पवार यांच्या गटातील आमदारांना परत घेण्याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जो कोणी पक्षाच्या हितासाठी कार्य करेल त्याला आम्ही परत घेऊ, असं पवार म्हणाले आहेत. म्हणजेच पक्षाच्या हिताला धोका निर्माण करणाऱ्यांना परत घेण्यात येणार नाही हे यातून स्पष्ट झालेलं आहे. आम्ही आधी निवडणुका पार पाडू आणि त्यानंतर पक्षाच्या हिताचे विचार करू, असं देखील शरद पवार म्हणाले. त्यांनी सांगितलं की आमच्या पक्षाचा सहकार्य आणि विश्वास हा महत्त्वाचा आधार आहे. जे सहकाऱ्यांच्या विश्वासाला पात्र ठरतील त्यांनाच परत घेण्यात येईल. शरद पवार त्यांच्या या वक्तव्यानंतर अजित पवार यांच्या समर्थकांना परत घेण्याबाबतची चर्चा अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. तसंच महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल होण्याचे संकेत आहेत. अजित पवार यांच्या गटात काही आमदारांनी शरद पवारांविरोधात बंड पुकारलं होतं. आता या आमदारांना परत घेण्याबाबत शरद पवार यांनी जाहीर केलेल्या या अटींमुळे महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकलची. मुंबई उच्च न्यायालयानं मुंबईतल्या लोकल रेल्वेतून प्रवास करताना होणाऱ्या अपघातांच्या मुद्द्यावर रेल्वे प्रशासनाची चांगलीच खरडपट्टी काढली आहे. रेल्वेच्या अकार्यक्षमतेवर बोट ठेवत कोर्टानं तुम्ही प्रवाशांना जनावरासारखं वागवता याची आम्हाला लाज वाटते, याबाबत तुम्ही ठोस काहीच करत नाही, मुंबईकरांचा प्रवास राम भरोसे सुरू आहे अशा शब्दात ताशेरे ओढले आहेत. तसंच देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या खंडपीठानं थेट केंद्र सरकारलाच या प्रकरणी प्रतिज्ञापत्रावर भूमिका स्पष्ट करण्यास सांगितलंय. मुंबईतल्या लोकल ट्रेननं प्रवास करताना अपघातात अनेक प्रवाशांचे बळी जातात. मुंबईत पुरेसे पादचारी पूल नाहीयेत, भूमिगत मार्ग नाहीयेत, त्यामुळे गेल्या वर्षी 2590 लोकांचा मृत्यू झालाय.
दररोज 7 लोक मृत्युमुखी पडतायत. रेल्वे प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हे घडत असल्याचा दावा करत यतीन जाधव यांनी ॲडव्होकेट रोहन शहा यांच्यामार्फत याचिका दाखल केली होती. या याचिकेवर 26 जून रोजी मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या खंडपीठासमोर सुनावणी घेण्यात आली. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे बदलणार असलेल्या कायद्यांची. देशात जुलैपासून 3 नवे फौजदारी कायदे लागू होणार आहेत. 1 जुलैपासूनच याची अंमलबजावणी होणार असून हे कायदे नेमके आहेत तरी काय याचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी आशुतोष यांनी. चला ऐकूयात.
देशात येत्या 1 जुलैपासून 3 नवे फौजदारी कायदे लागू होणार आहेत. त्यामध्ये IPCच्या जागी भारतीय न्याय संहिता, CRPCच्या जागी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि एव्हिडन्स ॲक्टच्या जागी भारतीय साक्ष्य संहिता लागू होईल. भारतीय न्याय संहितेत लैंगिक गुन्ह्यासाठी महिला आणि मुलांविरुद्ध गुन्हे नावाचा नवीन अध्याय आहे. यामध्ये अल्पवयीन मुलींवरील बलात्काराचे प्रकरण पॉस्कोशी सुसंगत करण्यात आले असून अशा गुन्ह्यांमध्ये जन्मठेप किंवा मृत्यूदंडाची तरतूद करण्यात आली आहे. सामूहिक बलात्काराच्या प्रकरणांमध्ये 20 वर्षे कारावास आणि जन्मठेपेच्या शिक्षेची तरतूद आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहितेत फौजदारी कारवाई, अटक, तपास, दोषारोपपत्र, दंडाधिकाऱ्यांसमोरची कार्यवाही, आरोप निश्चित करणे, सहाय्यक वकिलांची नियुक्ती, खटला, जामीन, निकाल आणि शिक्षा इत्यादींसाठी एक कालमर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे. हा कायदा CrPC 1973ची जागा घेईल. यामध्ये कालबद्ध तपास, सुनावणी आणि युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर 30 दिवसांच्या आत निर्णय देण्याची तरतूद आहे. भारतीय साक्ष्य संहितेने इंडियन एव्हिडन्स ॲक्ट 1972ची जागा घेतली आहे. न्यायालयात स्वीकारल्या जाणाऱ्या पुराव्यांमध्ये इलेक्ट्रॉनिक किंवा digital records, email, server log, संगणक, smartphone, laptop, SMS, website, स्थानिक पुरावे आणि इतर गोष्टींचा समावेश असेल. केस डायरी, FIR, आरोपपत्र आणि निकाल यासह सर्व नोंदी इथून पुढे डिजिटल केल्या जाणार आहेत.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे हिजाब बंदीविषयीची. चेंबूरच्या ना ग आचार्य आणि दा कृ मराठे महाविद्यालयानं कॅम्पसमध्ये ड्रेस कोड संबंधी नियम लागू केले आहेत. या निर्णयाविरोधात न्यायालयात धाव घेतलेल्या विद्यार्थ्यांना दिलासा देण्यास मुंबई उच्च न्यायालयानं नकार दिलाय. तसंच ड्रेस कोड संबंधी कॉलेजच्या धोरणात आम्ही हस्तक्षेप करू इच्छित नाही असं स्पष्ट करत हिजाब बंदी विरोधातली याचिका फेटाळून लावली आहे. कॉलेजच्या कॅम्पसमध्ये लागू करण्यात आलेल्या या ड्रेस कोडनुसार हिजाब परिधान करण्यास मनाई करण्यात आलेली आहे. पण कॉलेजच्या या निर्णयाला आक्षेप घेत 9 विद्यार्थिनींनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केली. विद्यार्थिनींनी हिजाबवर बंदी घालण्याचा निर्णय गोपनीयता, सन्मान व धार्मिक स्वातंत्र्याच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करणारा आहे असं म्हटलं होतं.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे राहुल गांधीची. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या बाजूनं कौल मिळाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सुरुवात करण्यापूर्वी महाविकास आघाडीचे नेते महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठलाचं दर्शन घेण्याची शक्यता आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना काँग्रेसच्या राज्यातील खासदारांनी एक तरी वारी अनुभवावी असं प्रेमाचं आमंत्रण दिलंय. महत्वाचं म्हणजे राहुल यांनीही त्याला सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं समजतंय. त्यामुळे राहुल गांधी यंदाच्या वारीत सहभागी होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार हे देखील यावेळी वारीमध्ये सहभागी होणार असल्याची चर्चा आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे T20 world कपची. आज स्पर्धेच्या सेमीफायनल सामन्यात टीम इंडिया विरुद्ध इंग्लंड अशी लढत होतीये. या सामन्यात पावसाचं विघ्न येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. असं असलं तरीही दोन्ही संघांच्या विजयासाठी नेमकी काय स्ट्रॅटजी असणार आहे याबद्दल थोडक्यात विश्लेषण केलंय प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
T20 world कपमध्ये आता सर्वांना सेमीफायनलची उत्सुकता आहे. अपराजित असलेल्या भारताचा सामना गतविजेता इंग्लंडशी होणार आहे. गयानामध्ये भारताच्या वेळेनुसार आज रात्री 8 वाजता सामना सुरू होईल. तसं या सामन्यावर पावसाचं सावट आहे आणि त्यातच या सामन्यासाठी राखीव दिवसही नाहीये. मात्र साधारण 4 तासांचा जादाचा वेळ या सामन्यासाठी देण्यात आलाय. त्यामुळे हा सामना पूर्ण होईल अशी आशा इंग्लंडला तरी असणारच आहे. कारण जर हा सामना रद्द झाला तर मात्र सुपर 8 मध्ये भारतानं अव्वल स्थान मिळवल्यानं ते फायनलमध्ये प्रवेश करतील आणि इंग्लंडचं आव्हान संपेल. संघाच्या प्लेइंग 11 बद्दल सांगायचं झालं तर दोन्ही संघ फार काही बदल करतील असं वाटत नाहीये. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. दोन्ही संघांची फलंदाजी तगडी आहे. भारताकडं रोहित, सूर्यकुमार, विराट, ऋषभ पंत, हार्दिक पांड्या, शिवम दुबे, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल अशी मोठी फलंदाजी फळी आहे. तर त्याच्या तोडीस तोड इंग्लंडकडेही Buttler, Salt, Bairstow, Brook, Will Jacks, Moeen Ali, Livingstone, Jordan अशी तगडी फलंदाजी आहे. फरक असेल तर इतकाच की भारताकडं चांगली फिरकी गोलंदाजी आहे. कुलदीप यादव, रवींद्र जडेजा आणि अक्षर पटेल असे दर्जेदार फिरकीपटू भारताकडे आहेत. पण इंग्लंडच्याही आदिल रशीद, मोईन अली आणि लिव्हिंगस्टोनला कमी लेखण्याची चूक भारत करणार नाही. याशिवाय वेगवान गोलंदाजीतही दोन्ही संघ तुल्यबळ वाटतात. भारताकडून बुमरावर जशी मोठी जबाबदारी असेल तशीच इंग्लंडच्या आर्चरवरही असणार आहे. याशिवाय भारताला या सामन्यात विराटकडूनही मोठ्या अपेक्षा आहेत. त्याला अजूनही सातत्य दाखवता आलेलं नाहीये, पण विराट हा मोठ्या सामन्यांचा खेळाडू असल्यानं त्याच्या कामगिरीकडे सर्वांचंच लक्ष असेल. एकूणच काही दिवसांपूर्वी ऑस्ट्रेलियाबरोबर हिशोब चुकते केल्यानंतर इंग्लंडशी दोन हात करण्यास भारतीय संघ तयार असेल. 2022च्या T20 world कपमध्ये सेमीफायनलमध्येच इंग्लंडनं भारताचा पराभव केला होता. त्यामुळे त्या पराभवाची परतफेड करण्याची संधी आता भारताकडं असणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बहुतेक लोकांना त्यांची आवडती मालिका त्यांच्याच भाषेत पाहायला आवडते. एखादी मालिका परदेशी भाषेत डब केल्यानंतर बऱ्याचदा संवादाचा मूळ आशय हरवल्याचं पाहायला मिळतं. दृश्य आणि संवाद प्रेक्षकांना भावत नाही. तू तेव्हा तशी ही मराठी मालिका झी वन आफ्रिका या चॅनलवर डब केली जाते. प्रेक्षकांना इंग्रजी डबिंग तसंच कलाकारांचे उच्चार खूप मजेशीर वाटू लागले आहेत. गंमत म्हणजे गंभीर सीन्स देखील इंग्रजीमध्ये पाहून हसू येऊ लागलाय. अलीकडेच ट्विटरवर एका व्हायरल व्हिडिओमध्ये आफ्रिकन प्रेक्षकांसाठी इंग्रजीमध्ये डब केलेली ही मालिका दाखवण्यात आली. त्यानंतर मात्र सोशल मीडियावर प्रेक्षक या डब व्हर्जनवर संताप व्यक्त करतायत, ज्यामध्ये ओठांच्या हालचाली इंग्रजी शब्दांशी अजिबात जुळत नाहीयेत असं प्रेक्षकांनी म्हटलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. उद्या आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.